हे पहा अंबादास, या
मला बोलू द्या मारुती बाबा, माझं बोलणं ऐकून घ्या आता. हे बाहेर जा रे. हे बघा, तुम्ही दूध डेअरीचे चेअरमन झाले ते कशामुळं? आमच्या सपोर्टमुळे झालेले आहेत.
हे पहा हे.
नाही नाही, आधी माझं ऐकून घ्या आता. तुमचं सारखं ऐकून घेतलंय आम्ही, आता माझं ऐकून घ्या. तुमचे सगळे धंदे कळलेले आहेत आम्हाला, कळलं का? हो, तुम्हाला आम्ही सपोर्ट कशासाठी केला? डेअरीचं चेअरमन होण्यासाठी. का तुम्ही आमचा फायदा कराल? तुम्ही आमचा फायदा करून दिला, आम्ही नाही म्हणत नाही, पण त्यावेळेसच आपल्या 1 2 3 4 गोष्टी ठरल्या होत्या, त्या आता रिपीट करीत नाही मी. पण तुम्ही दिलेला शब्द पाळलेला नाहीये. हो,
अरे बाबा, टँकरमध्ये 1 इंची पाण्याचा आणि 2 इंची दुधाचा नळ चाललाय, आणखीन किती हात मारणार? राजकारण करायचं, माणसं सांभाळायची, नुसतं हापसून चालत नाही. आता वरच्या साहेबाला सांभाळू की तुम्हाला सांभाळू? शेळीच्या शेपटावानी झालंय, लाज बी राखता येत नाही, माशा बी हाकता येत नाही.
ते आपल्याला काय माहित नाही. आम्हाला आमच्या फ्युचरचा विचार करावा लागेल. 3 वर्ष तुम्ही चेअरमन राहणार, 2 वर्ष डेअरी आमच्याकडे देणार असं ठरलेलं आहे, आणि असंच करायचं. हो,
जमल असं वाटत नाही. जसं चाललंय तसं चालू द्या, पुढे मागं पाहू.
नाहीच जमत का मग? हो.
नाही जमणार.
दूध डेअरीत किती मेंबर आहेत?
सगळे मिळून 35, आपले 12.
सगळे मेंबर गाड्यात कोंबा आणा इकडं. डेअरी ताब्यात घ्यायची. आता दाखवतो मारुती बाबाला त्याच्या माईचा शाना त्याच्या. ते मारुतीचे किती धरले रे? 10. आणि आपले 5 कुठे आहेत? बर, आप्पा करावं लागतं असं राजकारणात. आता तुम्हाला माहित नसल्यासारखं का म्हणून करू लागले? नाही नाही, तुम्ही सपोर्ट केला पाहिजे ना मला. हो.
ते सोडून.
<laughs> सावकाश काय ठसका लागन, बस बस उठू नको. हा, दमाने होऊन दे. <laughs> चले.
मी भाऊ.
अरे नाही, जेवताना खाताना उठू नको, अर्धी कोंबडी अजून सरायची आहे. वाघोबा आहे तू माझा वाघोबा. हा, सावकाश होऊन दे. चले.
<laughs> चालून द्या, चालून द्या. हा? अरे काय नौजवान गडीन कोंबडी सर वय. <laughs> या बा, अविश्वासाचा ठराव यशस्वी झालाच पाहिजे. पळून जायचं नाही, पाठ फिरवायची नाही, फंदा फितुरी करायची नाही. हो, काय पाहिजे ते घ्या. हाय मी आज इथं. काय तात्या, काय एवढे ड्या पडले होय? अजून तर बाटली सरायची. काय लागन ते घ्या, आनाकानी करू नका. इकडे दे. अरे पिशवी तर धड आणायची ना रे रताळ्या, आहे ना? 50-50 आहेत सगळेजण घ्या. यशस्वी झालो तर आणखी जास्तीच काय करू. हो.
आप्पा, एवढी सेवा केली तुमची, अडचणीत मागं उभा राहिलो. गेले इलेक्शनला बंडखोरांना फॉर्म मागं घ्यायला लावले. काय पदरात टाकलं तुम्ही आमच्या? काय अब्रू राहिली हो आमची? मला सांगा, तुमच्या पाठिंब्याशिवाय तो आंब्या इतक्या उड्या मारतोय का? पाठीत खंजीर खूप असला त्यांना आमच्या. तुम्हाला सांगतो, सापाची अवलाद आहे, फिरून तुम्हाला डसल्याशिवाय राहणार नाही. सांगायचं होतं ना, सोडून दिलं असतं पद. पण हे असं हा साप तुम्हाला फिरून डसला का हेच वाक्य म्हणा. मग मी ऐकवतो तुम्हाला, मला काय ऐकवायचं ते.
ए बाबा, किती वाजले?
4:30.
2ला येणार होता अंबादास भाऊ, 4, 4:30 यार.
येईल, कुठतरी अडकला असेल, येईल पण.
भाऊ, मला पण कार्यकर्ता व्हायचंय.
काय व्हायचंय?
कार्यकर्ता व्हायचं.
काय व्हायचं म्हणलं?
कार्यकर्ता व्हायचं मला.
<laughs> इकडे इकडे. काय व्हायचं म्हणलं?
कार्यकर्ता व्हायचं मला.
कार्यकर्ता.
हा.
जाते बाईच्या थोबाडीत मारून ये.
थोबाडीत
हा मग तुझं डेअरिंग कसं करणार त्याशिवाय?
मारतो.
<laughs>
का मारलंस मला?
असंच मारलं.
असंच? अहो विचारा त्याला, कशाला मारलंय?
जाऊ दे चल, तोंडातच मारले ना.
जोपर्यंत अशी पुतळा जनता आहे तोपर्यंत आपण यांचं राज्य करत राहणार, कायम होणार होणार. तो एकदम सच्चा निष्ठावान कार्यकर्ता होणार.
दाखवली हिंमत?
हो दाखवली.
दाखवली. मग नंतरच्या परिणामांनाही तयार राहावं लागतं. आपण अंबादास भाऊचे कार्यकर्ते आहोत, गावच्या पारावरचे गुंड नाही. माफ करा ताई. वट जा, नाही तर दे ना आणखीन एक. चाल. माफ करा ताई, या तुम्ही या.